नमस्कार. अर्थ मराठी प्रस्तुत पुस्तक परिचय मालिकेमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मराठी साहित्य, ई बुक्स आणि ऑडिओ बुक्सचे सखोल परीक्षण. चला तर मग साहित्याच्या या प्रवासाला सुरुवात करूया, जिथे प्रत्येक पुस्तक उलगडतं एक नवा दृष्टिकोन. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचे नाव आहे पेटलेलं मोरपीस. मेनका प्रकाशन आणि स्टोरीटेल प्रकाशित या पुस्तकाची पृष्ठसंख्या एकशे ब्याऐंशी पानी असून किंमत दोनशे पन्नास रुपये आहे. या पुस्तकाचे लेखन nitin thorat यांनी केले आहे. nitin thorat हे त्यांच्या संवेदनशील आणि आधुनिक दृष्टिकोनासाठी ओळखले जातात. त्यांनी मराठी साहित्य क्षेत्रात अनेक नवीन विचारांना वाचा फोडली आहे, तसेच विविध सामाजिक विषयांवर सखोल लेखन केले आहे. त्यांची खंडोबा, कोप, सूर्याची सावली, आंबालक्ष्मी अशी अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. पेटलेलं मोरपीस ही मराठीतील पहिली लेस्बियन प्रेमकथेवर आधारित कादंबरी आहे. या कथेतील मुख्य पात्र सोनी आणि माधी या दोन मुली लहानपणापासून एकत्र वाढतात आणि आयुष्याच्या एका वळणावर त्यांच्यात प्रेमाचं बीज रुजतं. मात्र या नात्याला समाजातील अनेक अडथळे आणि संघर्षाचा सामना करावा लागतो. लेखकाने या कथेच्या माध्यमातून समलैंगिक संबंधाचा वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय संवेदनशीलतेने आढावा घेतला आहे. पुस्तकाच्या देखील आधी ही कादंबरी स्टोरीटेलवर ऑडिओ बुक स्वरूपात प्रचंड गाजली. प्रसिद्ध अभिनेत्री आणि सध्याची आघाडीची युट्यूबर urmila nimbalkar यांचा आवाज या पुस्तकाला ऑडिओ बुक स्वरूपात लाभला आहे. ही ऑडिओ कादंबरी स्टोरीटेलवर सर्वाधिक गाजली, त्यामुळे या कादंबरीचे एकूण तीन सीझन प्रकाशित झाले आहेत. आजवर आपण गाजलेल्या वेब सिरीजचे अनेक सीझन ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येताना पाहिलेत. त्याचप्रमाणे मराठी भाषेत लोकप्रियतेमुळे ऑडिओ बुकचे असे सीझन आल्याचे आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळाले. या कादंबरीने मराठी साहित्याला एका वेगळ्या उंचीवर नेलं आहे. मोरपीस ही एक निसर्गाची अनमोल देणगी, जे सौंदर्य, राजसत्ता आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं. परंतु पेटलेलं मोरपीस या शब्दात एक विरोधाभास आहे. जीवनाच्या एका गूढ आणि वेगळ्या भावनांची छटा, त्यातलं सौंदर्य आगीच्या तेजात विलीन झालंय. हे सौंदर्य नाहीसं होत नसून एका नव्या अर्थाने पुनर्जन्म घेतंय. जसं एखादी कल्पना, एखादा विचार किंवा एखादी भावना जेव्हा पिकते, तडफडते आणि शेवटी एका नव्या रूपात उभी राहते, तेव्हा तेच पेटलेलं मोरपीस. आता आपण समजून घेऊया या पुस्तकाच्या मुखपृष्ठाबद्दल.
इथे आपल्याला दोन मुलींच्या चेहऱ्याचे एकत्रित चित्र दिसत आहे. कोणत्याही प्रकारे अश्लीलतेचा आधार न घेता हे मुखपृष्ठ कथानकाची गहनता, भावनिक आव्हाने आणि त्या दोन मुलींच्या जगण्याचा अंश दाखवतं, ज्यामुळे वाचक किंवा श्रोता त्या प्रवासात सहजपणे गुंतून जातो. या चित्रात त्यांच्या नजरा त्यांच्या नात्यातील भावनांचा ठाव घेतात. हे मुखपृष्ठ कथेच्या मूळ आशयाशी जुळणारे आहे, जे त्यातल्या समलैंगिक प्रेमकथेचा वेगळा विचार आणि त्यातून उभ्या राहणाऱ्या संघर्षाला अधोरेखित करतं. आता आपण वळूया या पुस्तकाच्या मूळ गाभ्याकडे. कथानकातील सोनी आणि माधी यांच्या नात्यावर आधारित ही कथा समाजातील लैंगिकता, जातीव्यवस्था आणि राजकारण या तिन्ही घटकांचा एकत्रित विचार करते. सोनी ही गावच्या सरपंचाची मुलगी असून ती माधीच्या प्रेमात आकंठ बुडते. आपल्या प्रेमसंबंधाला समाजासमोर उघड करून अभिमानाने जगण्याचा धीट निर्णय सोनी घेते. या निर्णयामुळे गावात खळबळ उडते आणि त्यांच्या लेस्बियन नात्याचा राजकारणात कसा अपलाभ घेतला जातो हे लेखकाने प्रभावीपणे मांडले आहे. कथेतल्या या दोन पात्रांचा संघर्ष आणि त्यांचा प्रवास वाचताना आपण त्यांच्या प्रेमात पूर्णपणे गुंतून जातो. लेखकाने ग्रामीण भागातील समाजातील विविध स्तरांतले ताणतणाव आणि राजकीय आकस यांची उत्तम मांडणी केली आहे. ही कथा फक्त लेस्बियन प्रेमकथाच नसून ती मानवी भावना, स्वातंत्र्य आणि समाजाशी संघर्ष यांचा सखोल विचार करते. लेखकाने ग्रामीण भाषेचा आणि लहेजाचा वापर करून कथेतील वातावरण अतिशय जिवंत केले आहे. या कथेची ताकद इतकी प्रभावी आहे की वाचक आपसुकच पुस्तक वाचणे आणि ऐकण्यासाठी प्रेरित होतो. कथेतली पात्र जिवंत होतात, त्यांचे विचार आणि भावभावना वाचकाला अंतर्मुख करतात. पेटलेलं मोरपीस ही केवळ एक प्रेमकथा नसून ती एक सामाजिक संदेश देणारी, विचार करायला भाग पाडणारी आणि मानवी भावनांचा सखोल वेध घेणारी कादंबरी आहे. nitin thorat यांच्या लेखणीच्या ताकदीमुळे ही कथा मराठी साहित्यात एक नवा अध्याय लिहिते. लेखकाने ग्रामीण भागातील समाजजीवनाचे आणि तिथल्या संबंधांचे अत्यंत संवेदनशीलतेने आणि जिवंतपणे वर्णन केले आहे. हे होते आजच्या पुस्तक परीक्षणाचे सादरीकरण. तुम्हाला हे परीक्षण कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. अशा अनेक परीक्षणांसाठी सबस्क्राईब करा आणि अर्थ मराठीसोबत वाचनाचा आणि श्रवणाचा आनंद नक्की घ्या.